nashik कुंभमेळ्यावरून छगन भुजबळांनी सरकारला घरचा आहेर दिलाय. कुंभमेळ्याच्या कामांवरून भुजबळांनी नाराजी व्यक्त केली आहे. मंत्री आणि अधिकाऱ्यांचं फक्त टेंडरवर लक्ष. भुजबळांनी हा रे भुजबळांचा हा रोख नेमका कोणाकडे समजायचा? गोदावरी नदी स्वच्छ करा, बाकी काही नाही केलं तरी चालेल असं छगन भुजबळांनी म्हटलंय. भुजबळांची कुंभमेळ्याच्या तयारीवरून ही उद्विग्न प्रतिक्रिया आहे.
पहिल्यांदा ती गोदावरी नदी स्वच्छ तर करा. एवढं एक जरी काम केलं ना या महानगरपालिकेने, सरकारनं, बस आपोआप चांगला होईल आमचा kumbhmela. काही अधिक करण्याची आवश्यकता नाही, आपोआप होणार. सगळे रस्ते झालेले आहेत, शिर्डीचा रस्ता झालेला आहे, त्र्यंबकेश्वरचा रस्ता झालेला आहे, घाट सगळे मजबूत व्यवस्थित तयार झालेले आहेत. आता फक्त जे आहे नदीची साफसफाई आणि व्यवस्था हे महत्त्वाचं आहे, त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. पण काही नाही, अनेकांचं लक्ष फक्त जे आहे हे कॉन्ट्रॅक्ट ते कॉन्ट्रॅक्ट. आता आम्ही काय बोलायचं काय सोय नाही.
छगन भुजबळ यांच्या प्रतिक्रियेबाबत अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत प्रतिनिधी किरण ताजने जोडले गेलेले आहेत. किरण, छगन भुजबळ यांचा रोख नेमका कुणाकडे समजायचा?
माधुरी, आपण जर बघितलं तर गेल्या तीन ते चार महिन्यांपासून कुंभमेळ्याच्या या एकूणच कामांच्या संदर्भातला आढावा हा राज्य सरकारच्या स्तरावर घेतला जातोय. इतकंच काय तर अनेकदा केंद्रासोबतच्या देखील याबाबतच्या बैठका स्थानिक प्रशासनासोबत पार पडलेल्या आहे. यामध्ये प्रामुख्याने जर विचार केला तर साधुग्राम असेल किंवा त्यासोबतच रिंग रोड असेल, आउटर रिंग रोड असेल, त्यासोबतच इनर रिंग रोड असेल, यांचा देखील याबाबतचा उहापोह झालेला आहे. आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये nashik महानगरपालिका असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचे आराखडे तयार केले जात आहे. मात्र या सगळ्या दरम्यान ठोस असं कुठल्याही स्वरूपाचं पाऊल उचललं जात नाहीये. दोन वर्षांवर येऊन ठेपलेला kumbhmela या सगळ्या पार्श्वभूमीवर एस टी पी प्लांट असेल, रिंग रोड असेल याबाबतची कामं करायची आहे, मात्र ठोस निर्णय नाहीये, निधी नाहीये आणि या सगळ्या कामांवर छगन भुजबळांनी संताप व्यक्त केलेला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे इतर कामं झालेली आहेत ज्यामध्ये रिंग रोड आहे, त्यासोबतच घाट आहे आणि इतर जी रस्त्यांची जी कामं आहे ती देखील पूर्ण झालेली आहेत असं भुजबळांचं म्हणणं आहे. मागील काळामध्ये छगन भुजबळ हे नाशिकचे पालकमंत्री असताना त्यांच्या काळामध्ये जो kumbhmela पार पडला त्याबाबतच्या या सगळ्या कामांचा आढावा त्यांनी या दरम्यान सांगितला. मात्र नदी स्वच्छतेवरनं बोट ठेवलेलं आहे आणि या सगळ्या दरम्यान जे लोकप्रतिनिधी आहेत सध्याच्या घडीला जर बघितलं तर kumbhmela मंत्री असलेले गिरीश महाजन असतील, सोबतच जे मंत्री या सगळ्या संदर्भामध्ये आढावा घेत आहे ते सगळे कॉन्ट्रॅक्टमध्ये अडकलेले आहेत, अधिकारी कॉन्ट्रॅक्टमध्ये अडकलेले आहेत, त्यामुळे या सगळ्या कामांकडे दुर्लक्ष होत आहे म्हणत त्यांनी खंत व्यक्त केलेली आहे, उद्विग्न स्वरूपाची प्रतिक्रिया दिलेली आहे आणि एकूणच संताप त्यांनी या दरम्यान व्यक्त केलेला आहे. माधुरी.
धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.